मुलांना काही सगळ्याच भाज्या आवडतात अशा नाही, कधीतरी त्यांना न आवडणारी भाजी देखील करून खायला घालावी लागतेच. आणि ते म्हणजे दोडकी. दोडकी म्हणजे बोलल्यावर मुलं तोंड फुगवतात, पण चला आज विचार केला की मस्त अशी दोडक्याची भाजी बनवायची. त्यासाठी मी इथे 2 दोडकी घेतलेली आहे, म्हणजेच शिरोळी घेतलेली आहे. तुम्ही काय बोलतात हे नक्की सांगा. आणि त्यानंतर देठाकडचे जे दोन्ही भाग आहे ते आपल्याला काढून घ्यायचे आहे. त्यानंतर आपल्याला ह्याच्या जे काटेदारपणा वरचा भाग असतो लाईन, ते आपल्याला काढून घ्यायचा. अशा प्रकारे आपल्याला ते सोलून म्हणजे किसणीच्या आधाराने आपल्याला हे पील करून घ्यायचं आहे. बघा अशा प्रकारे दोन्ही साईडने मी हे व्यवस्थित वरचे जे काटेदार भाग आहे ते कट करून घेतलेले आहे. आणि हे व्यवस्थित आपल्याला चारी बाजूने त्याची वरचे जे धारदार बाजू आहे ती काढून घ्यायची आहे. हे बघा अशा प्रकारे व्यवस्थित हे काढून घेतलेले आहे. त्यानंतर आपल्याला हे व्यवस्थित असं स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि मग आपल्याला ह्याचे छोटे छोटे तुकडे करायचे आहे. म्हणजे आपल्याला ही भाजी जी आहे ती पटकन शिजते, अगदी बारीक अशी चिरायची गरज नाही आहे. थोडेसे असे चॉप केले ना तरी बस होतं, कारण ही भाजी कवळी असल्यामुळे आणि मार्केटमध्ये आता पावसाळ्यामध्ये तर ही भाजी अगदी म्हणजे फ्रेश अशी भेटते, खूप छान अशी ही लागते ही पावसाळ्यामध्ये. हे बघा अशा प्रकारे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे आणि ते मी लगेच इथे पाण्यामध्ये पण घातले, जेणेकरून ते काळे बाकीचे कट करेपर्यंत काळे नाही पडणार, त्यामुळे इथे मी पाण्यामध्ये घातले. आणि त्यासाठी मी इथे घेतलेले हे हिरवी मिरची. हिरवी मिरची इथे 4-5 घेतलेली आहे. तिखट तुम्ही कमी जास्त करू शकता. एक टोमॅटो, थोडीशी कोथिंबीर, कांदा, कढीपत्ता, लसूण आणि ओलं खोबरं घेतलेलं आहे. आणि त्यानंतर आपल्याला इथे कढईमध्ये तेल गरम करायचं आहे. ह्या भाजीला तेल देखील अगदी कमी लागतं, जास्त तेल घालण्याची गरज नाही. इथे 1-2 चमच्यामध्येच आपलं हे भाजी बनवून रेडी होते. त्यानंतर मी इथे 1 चमचा राई घातलेली आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही जिरं घातलं तरी हरकत नाही, पण फक्त राई घातली तरी खूप छान लागते ही भाजी. त्यानंतर इथे 2-4 लसूणच्या पाकळ्या घालायच्या आहे, कढीपत्ता घालायचा आहे आणि जे बारीक चिरून आपण कांदा घेतलेला आहे तो घालून घ्यायचा आहे. इथे मी एक मोठा कांदा चिरलेला आहे. व्यवस्थित कांदा असा तो हलकासा परतून घ्यायचा आहे. अगदी कांदा आपल्याला गोल्डन ब्राऊन होईपर्यंत नाही, हलकासा थोडंसं म्हणजे कच्चेपणा ठेवायचा आहे कांद्यामध्ये, जास्त असं तेलामध्ये परतून नाही घ्यायचं आहे. अगदी 1-2 मिनटं असे फिरवून झालं ना की मग आपल्याला ह्याच्यामध्ये जे आपण टोमॅटो कट करून घेतलेले आहे ते घालून घ्यायचे आहे आणि हिरव्या मिरच्या घालायच्या आहे. मिरचीऐवजी तुम्ही लाल तिखट मसाला पण घालू शकता, पण मिरचीने ह्याची टेस्ट खूप मस्त अशी लागते. आणि त्यानंतर टोमॅटो देखील आपल्याला घालून जास्त इथे आपल्याला हे म्हणजे टोमॅटो आणि कांदा जास्त तेलात परतवायचा नाही, हलकंसं थोडंसं परतवलं ना की मग आपल्याला ह्याच्यामध्ये अर्धा चमचा हळद घालायची आहे. हळद घालून आपल्याला जे आपण इथे इथे मी अर्धा तास चण्याची डाळ भिजवून घेतलेली आहे. हे बघा, अशा प्रकारे अर्धी वाटी इथे चण्याची डाळ भिजवलेली आहे. आणि जर तुम्हाला चण्याची डाळ आवडत नसेल तर तुम्ही तुरीची किंवा मुगाची डाळ घातली तरी हरकत नाही, पण चण्याच्या डाळ भिजवून ह्या भाजीमध्ये घातली ना की ह्याची टेस्ट एकदम अशी अप्रतिम अशी लागते. आणि एकदा असं पूर्ण चण्याची डाळ घालून हे फिरवून घ्यायचं आहे, व्यवस्थित असं एकजीव करायचं आहे. आणि इथपर्यंत अशी रेसिपी जर तुम्ही बघितली असेल ना तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. त्यानंतर आपण बारीक चिरलेली जी दोडकी आहे ती घालायची आहे. पूर्ण पाणी गाळून ही आपल्याला भाजी ह्याच्यामध्ये घालायची आहे, कारण ह्याच्यामध्ये बऱ्याच प्रमाणामध्ये पाण्याचा शोषण असतो, त्यामुळे आपल्याला इथे ह्या भाजीमध्ये पाणी देखील घालायची गरज नाही आहे. अगदी वाफेवरच ही आपल्याला शिजवून घ्यायचे आहे आणि चवीनुसार इथे मीठ घालायचं आहे. पूर्ण एकजीव करून घ्यायचं आहे आणि एका प्लेटवर झाकणवर आपण झाकण ठेवल्यावर त्याच्यावर थोडंसं पाणी घालायचं आहे. आणि हे बघा, अगदी 10 मिनिटात आपली ही भाजी रेडी होते, पटकन अशी रेडी होते आणि पाणी देखील बिलकुल घातलेलं नाही तरी पण बघा त्याला पाणी सुटलेलं आहे. अगदी थोडीशी अशी सुटसुटीत म्हणजे झाली ना की त्याच्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर आणि ओलं खोबरं घालायचं आहे आणि पुन्हा एकदा असं एकजीव करून घ्यायचं आहे. पूर्ण पाणी ह्याचं ड्राय झालेलं पाहिजे, कारण ऑलरेडी ह्याला बारीक गॅसवर आपण हे शिजवलं ना की लगेच पाणी सुटतं, त्यामुळे ह्याला पाणी घालायची गरज नाही. अशा प्रकारे आपली झटपट अशी दोडक्याची भाजी रेडी झालेली आहे. खायला खूपच मस्त लागते आणि हेल्थसाठी पण खूप चांगली आहे. तर आता नक्की तुम्ही मुलांना तुमच्या करून द्या ही. आणि रेसिपी आवडली असेल तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.